नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news.
केवळ निवडणुकीपुरते मतदारांना आश्वासन देणारे आणि लाड करणारे अनेक जण असतात. मात्र निवडणूक नसताना मतदारांचा विचार करणाऱ्यांची चांगली चर्चा रंगते. अशीच चर्चा लेंगरे येथे रंगली आहे. साई उद्योग समूहाचे इक्बाल उर्फ शकिल शेख व ग्रामपंचायत सदस्या मीना शेख यांनी महिलांना घडविलेल्या देवदर्शनाची लेंगरे ग्रामपंचायतीच्या वार्ड क्रमांक पाच मध्ये मीना शेख विजयी झाल्या. निवडणुका संपून दोन वर्ष लोटली, मात्र शेख कुटुंबीय लोकांच्यासाठी कृतज्ञ भावनेने विविध उपक्रम राबवित आहे. लोकांच्या भेटी, गणपती, नवरात्री यावेळी लोकांना प्रसाद वाटप, गरजूंना मदतीचा हात, कुस्ती मैदानात आर्थिक योगदान व गावात विविध कारणाने मदत असे ठरलेले असते. यातूनच वार्डातील तब्बल शंभरावर महिलांच्या देवदर्शनाचे नियोजन करण्यात आले होते. श्रावण महिन्याचे निमित्ताने वार्डातील महिलांना मोफत देवदर्शन घडवणाऱ्या शकिल शेख व मीना शेख यांच्या कुटुंबियांच्या या उपक्रमाची मोठी चर्चा रंगली होती. तर देवदर्शन उपक्रमाने महिलांच्यातून समाधान व्यक्त करण्यात आले. Yakub Shikalgar, seven star news, Lengare.